ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत मार्तंड विजय. आजचा अध्याय सातवा. मार्तंड भैरवाला नमस्कार असो. त्रिशूलधारी प्रसन्न अश्वारूढ भंडार माखलेल्या व त्रिशूळ घेतलेला तुझा जय जयकार असो. नीलकंठा अर्धचंद्रधारी वासुकीभूषणा पंचवदना उमावरा म्हाळसा प्रियाकरा तुझा विजय असो. आणि मल्ल मणी व मल्ल यांचा नाश करणाऱ्या अतुल पराक्रमी भक्त अभिमानी देवा, तुझे मी जयगान करतो. शिवसभा पाहून आनंदित झालेल्या त्या सात धर्मपुत्रांनी जयनंदीचे आभार मानले. तेव्हा जयनंदीनी त्यांना दिव्यदृष्टी प्रदान करता क्षणी तो स्मरण मात्रे पापांचा नाश करतो व त्या पंचवदन अशा शंकराचे स्पष्ट दर्शन झाले. त्या हजारो खांबांच्या सभागृहामध्ये मध्यभागी एक वेदिका होती. तिच्यावर 32 पायांचे एक रत्नजडित सिंहासन असून तिथे जणू काही कोटी कोटी विजांसारखा लखलखीत प्रकाश पसरला होता. त्या प्रकाशाने दिपून जाऊन ऋषींचे डोळे मिटले गेले, परंतु त्यांनी शिवपंचाक्षरी मंत्राचा जप सुरू करताच ते तेज वितळून गेले आणि त्यांना शिवाचे साकार दर्शन झाले. शिवरूप वर्णन. सत्वकुमार म्हणाले, मुळात निराकार व निर्गुण असा तो शिव भक्तांच्या मनाचा विसावा असून सर्व देव त्याचे ध्यान करता. जो भक्तांवरील प्रेमापोटी आकार धारण करतो त्याच्या विस्ताराचा अंत वेदांनाही ठाऊक नाही, पण तो मात्र सर्व काही जाणतो. त्याच्या भेटीसाठी अनेक जण खूपशा साधना करत असतात. त्यात पंचसाधना, झाडाला उलटे टांगून घेऊन खाली आग पेटून धुरी घेणे, एक हात कायम उंच उभारणे, वस्त्राचा कायम त्याग करणे, संन्यासी होऊन वनवन भटकत राहणे, डोंगराच्या गुहेत राहणे, दाढी जटा वाढवणे, राणा राणा वनामध्ये संचार करणे, श्वास कोंडून प्राणायाम करणे, हठयोगाची साधना करणे असे पुष्कळ प्रकार हे आहेत. ते सर्व हट्टाग्रही असून अशा मार्गांनी त्यांची शिवाशी भेट होत नसते. असा तो असाध्य शिव भक्तांवरच्या प्रेमामुळे साकार देह धारण करतो. धर्मपुत्रांना तो कसा दिसला ते एका त्यांची पावले लाल गुलाबी होती. पायांच्या तळी ध्वज, वज्र, अंकुश व ऊर्ध्वरेखा आणि कमलचिन्हे होती. त्यांच्या 10 हातांमध्ये त्रिशूळ, डमरू, धारदार तलवार व पानपात्र होते.
त्याखेरीज पिनाक धनुष्य, बाण, परशु आणि बाणांनी भरलेला भाता होता. गळ्याभोवती हारासारखा प्रिय वासुकी सर्प वेटोळे घालून होता. जानवे म्हणून हजार फणांचा शेषनाग असून शिवाय पुष्कळच्या रत्नमाळा गळ्यात रुळत होत्या. मोत्यांचे हार तर होतेच, परंतु विशेष म्हणजे मुंडक्यांची माळसुद्धा होती. अनेक भयंकर विषारी असे नाग त्यांच्या अंगाखांद्यावर फिरत होते. त्याला 5 तोंडेही होती. त्यांची नावे ऐका. ती नावे जरी ऐकली तरी एका क्षणात पापांचा नाश होतो. पश्चिमेकडच्या मुखाचे नाव सद्योजात, उत्तरेकडील वामदेव, पूर्वेकडे तत्पुरुष, तर दक्षिणेकडे अघोर आहे. मधले मुख्य ज्ञ आहे ते ईशान होय. असा तो आपल्या आदिमाया शक्तीसह ऋषींना दिसला. शक्तिदर्शन आता त्यांच्या विलक्षण शक्तींचे वर्णन जसे जमेल तसे ते करतात. हे शक्तिमाते, तुझ्यावरून कोटी मदन ओवाळून टाकावेत अशा तुझ्याकडे शिवसुद्धा एकटक लावून पाहू शकत नाही. चंद्रासारख्या अत्यंत हसऱ्या मुखात अमृतमय अशा दंतपंक्ती झळकतात. तुझे सौंदर्य वर्णन करता वेद वगैरे चकित झाले. तुझी दृष्टी पडता शिव कामाने वेडावतो, तिथे इतरांची काय कथा. माते, तुझ्या कमानदार भुवया जणू मदनाची धनुष्य असून त्यांचे यथातथ्य वर्णन श्रुतीसुद्धा करू शकत नाही. तुझे मोठे मोठे टपोरे डोळे म्हणजे जणू निळ्या रंगाची कमळे असून शिवाचे 15ही डोळे भुंग्याप्रमाणे त्यांच्यावर गुंजन करत फिरतात. सरळ नाकावरून शूक बसला असून तोच जणू काही तुझ्या नथीतला मोती वाटतो. तुझ्या मस्तकावर मोत्यांची जाळी असून त्यात माणकांची फुले ओवली आहेत. भुवयांच्या वर कपाळी सूर्याच्या किरणासारखी बिंदी शोभून दिसत आहे. पाठीवर काळ्याभर मोठा नागिनीप्रमाणे केसांची तिपेडी वेणी रुळत असून तिच्यात रत्नांची फुले जडली आहेत. वेणीमध्ये इतरही अलंकार असून जशी गंगा हजारो धारांनी सागरास मिळते तशी तू शिवाची एकरूप झाली आहेस. तू ईश्वराची आदिमाया असून तू ब्रह्मांडाचा पसारा तुझ्या सत्तेने ब्रह्मा उभारतो व विष्णू त्याचे पालन करत असतो. असे बोलता बोलता ते ऋषी देहभानरहित झाले. तेव्हा नंदी, शृंगी वगैरे गणांनी त्यांना सावरून धरून उभे केले. मित्रांनो, मार्तंड विजय पुढील अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.